नवी मुंबई भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्माननीय अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलं आपण पाहत असाल मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही काही वेळेला पालकांची चूक होत असते दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळे त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो, तो करिअर न मिळाल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन येतं ह्या सगळ्या जीव घेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरीक्षण करण्यासाठी पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं आणि जेव्हा या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो अनेकजण परीक्षेच्या काळावधीमध्ये आत्महत्या करतात अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाही अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली तीन उदाहरणं त्यांनी दिली ती उदाहरणं मी या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही परंतु भारतीय जनता पार्टीनं जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे उभारता ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे पालकांसाठी ठेवलेला आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित